आणि आपल्यावरती जो आरोप केला जातो की शिवसेनेला हिंदू मतं नाही मिळाली शिवसेनेला मराठी मतं नाही पडली शिवसेनेला मुस्लिम मतं पडली हो पडलेत जरूर पडलेत संपूर्ण सर्व देशभक्तांची मतं शिवसेनेला मिळालेली आहेत सर्व देशभक्त त्याच्यात मी पुन्हा सांगतो मुसलमान आले ख्रिश्चन आले शीख आले दलित बौद्ध सगळेच आले कोण मित्र कोण आणि शत्रु कोण हे स्पष्ट झालेले आहे जणांनी केवळ उद्धव ठाकरे नको म्हणून त्यांना बिनशर्ट पाठिंबा दिला बिनशर्ट अरे उघड पाठिंबा म्हणजे बिनशर्ट उघड पाठिंबा दिला म्हणजे बिनशर्ट ना बरोबर का चूक आहे काय नाही ना